हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण शेंगदाण्याचे जे काही लाडू बनवतो ना, तर लाडूचं सगळं मिश्रण बनवलं आहे, पण मला बनवायचे आहेत मोदक. याच्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेत, तीळ भाजून घेतलेलं आहे आणि ते सर्व एकत्र केलेलं आहे. आणि थोडासा गूळ मेल्ट व्हावा म्हणून जी काही शेंगदाणे भाजलेली कढई होती ना, तर त्याच्यामध्येच प्लेट ठेवून अशी गूळ ठेवून घेतला होता थोडासा सॉफ्ट व्हायला. पण मला गडबड होती त्यामुळे मी जास्त काही वेळ ठेवला नाही. तर मी तर मस्तपैकी शेंगदाणे, तीळ आणि जे काही वेलची आहे ना ते आणि गूळ सगळं एकदमच मिक्स करून घेतलं. तर मिक्सरला छान बारीक होतं हे. अगोदर शेंगदाणे बारीक करा, मग परत त्याच्यामध्ये परत गूळ मिक्स करा, नंतर वेलची पूड मिक्स करा, तीळ मिक्स करा. ह्याच्यापेक्षा मी सगळं एकत्रच करून घेतलं आणि छान असं हे बारीक करून घेतलेलं आहे बघा. तर आपण शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे बनवतो ना, तर तेव्हासुद्धा मी असंच हे जे काही मिश्रण आहे ना शेंगदाण्याचं, तिळाचं वगैरे असंच बनवून घेत असते आणि गव्हाच्या पिठामध्ये हे सारण घालून पोळ्या बनवते. तर म्हटलं आज मस्तपैकी तिळाचे लाडू पण करावेत, तीळ आणि गुळाचे आणि शेंगदाण्याचे. आणि त्याचबरोबर मला करंज्यासुद्धा करायच्या होत्या, तर खोबऱ्याच्या करायच्या नव्हत्या म्हणून मी हे केलं, ज्या काही शेंगदाण्याच्या कुटाच्या करंज्या आहेत तर ते बनवावं म्हटलं, म्हणून त्यासाठीच मी सगळं भाजून घेतलं होतं शेंगदाणे वगैरे भरपूर. तर थोडंसं सारण वगैरे साईडला काढून ठेवलं आणि जे काही थोडंसं सारण मला जेवढे लाडू मोदकाचे लाडू बनवायचे होते ना, तर तेवढंच थोडंसं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये तूप वगैरे असं घालून घेतलेलं आहे. आणि चॉकलेट वगैरे जे बनवतो ना आपण, ते सिलिकॉन मोल्ड होते माझ्याकडं, तर त्या मोल्डमध्ये मी सगळं असं घालून दाबून घेतलेलं आहे. आणि हे काय लगच्या लगेच आपल्याला बाहेर काढायचं नाही, थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं एक 5 मिनटासाठी, तर ते घट्ट होतं सारण वगैरे तूप घातल्यामुळं, तर ते घट्ट होतं आणि त्याच्यानंतर ते काढायचं तर निघते. तर हे प्लॅस्टिकचे मोल्ड वगैरे आहेत तर त्याच्यातून काही इझी निघू शकतं, आपण थोडंसं तूप वगैरे लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे जे काही मोदक आहेत ना, मोदकाचे लाडू, तर ते निघतात. तर छानपैकी असं मी वेगवेगळ्या मोल्डमध्ये घालून असे मोदक बनवून घेतलेले आहेत. तर हे चॉकलेट बनवण्यासाठीच मी मोदकचे जे सिलिकॉन मोल्ड आहेत ना, तर ते यूज करत असते. म्हटलं आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने ट्राय करावं, जे काही शेंगदाण्याच्या लाडूचे कूट आहे ना, तर त्याच्यापासून असे होतात का बघायसाठी ट्राय केले. मी पण फर्स्ट टाईमच ह्याच्यामध्ये ट्राय केले, तर निघतात. आणि हा जो मोल्ड आहे ना, तर ह्याच्यातून थोडंसं व्यवस्थित निघाले आणि जो काही मोठा मोल्ड आहे ना, तर त्याच्यातून थोडेसे टोक आहेत ना, तर ते कट झाले होते माझे. पण या दोन्ही मोल्डमधून छान असे मोदक निघाले आहेत. आणि जो काही आपला प्लास्टिकचा मोदकचा मोल्ड असतो ना, तर त्याच्यामधून सुद्धा इझी निघाल्यात आणि त्याच्यातून एवढे थोडेसे केलेले आहेत मोदक. आणि जे काही बाकीचे साचे होते ना, तर ते मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेले एक 10 मिनटासाठी. तर हे करेपर्यंत 10 मिनिट पण झाले आणि हे काही जे मोल्ड ठेवले होते फ्रीजमध्ये, तर ते मी सगळे असे काढून घेतलेले आहेत. तर यामध्ये तूप आणि गूळ असतं, त्यामुळे थोडंसं घट्ट होतं लगेच, एक 5 मिनटामध्येच आपण डीप फ्रीजला वगैरे ठेवलं ना, तर लगेचच घट्ट होतं. आणि त्याच्यानंतर मी हे सगळे मोल्ड काढून असं इझी निघालं त्याच्यातून. आणि जो काही मोठा मोल्ड आहे ना, तर त्याच्यातून थोडंसं निघायला प्रॉब्लेम झाला, कारण जे काही टोक होते ना, तर ते व्यवस्थित निघले नाहीत आणि ते छोटे 2 मोल्ड होते तर त्याच्यातून इझी असं निघाले. चला तर मग हा होता आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Bye bye.